निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
Sakur गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या जय माता दी मोबाईल शॉपी. या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर, साकूर. संपर्क 9890315050.
जेव्हा जेव्हा मी संगमनेरला येते तेव्हा तेव्हा माझा स्वागत केला जातो, माझा सत्कार केला जातो, माझ्याबद्दल एवढे चांगले शब्द बोलले जातात. मी मनापासून थोरात साहेबांचे, जे नेहमीच माझे मार्गदर्शक राहिले आहेत, माझ्या वडिलांसोबत ज्यांनी काम केलं आहे, मी त्यांचे मनापासून आभार मानते. आज त्यांना संसद रत्न पुरस्कार मिळतोय, मी त्यांचं अभिनंदन करते. आणि ते नुकतीच त्यांची CWCमध्ये नियुक्ती परमनंट सदस्य म्हणून झाली, त्याबद्दल देखील मी थोरात साहेबांचे अभिनंदन करते. या ठिकाणी मी जयाताईचे खास अभिनंदन करते. तुम्ही नशीबवान आहात. आज खरं तर श्रावणातला मंगळवार आहे, मंगळागौरीचा आज मुहूर्त असतो. आज इकडे तुम्ही सगळे मंगळागौर निमित्त आलात असं म्हणायला हरकत नाही आहे. आणि मी जयाताईंना विनंती करते की सगळ्या महिलांनी इथे उखाणा घ्यायलाच पाहिजे जायच्या आधी. उखाण्याची आपण स्पर्धा या ठिकाणी लावली पाहिजे. कोणाला पिंगा घालायचा असेल तर पिंगा घाला, कोणाला उखाणा घ्यायचा असेल तर उखाणा घ्या. सांगण्याचं तात्पर्य हे की आज जयाताईंमुळे, थोरात साहेबांमुळे, दुर्गाताईंमुळे तुम्हाला ही संधी मिळाली आहे. ही संधी सगळ्या महिलांना मिळत नाही महाराष्ट्रात. हे मी पण करू शकली नाहीये, महिला खासदार असून तीनदा आमदार झाले, पण एवढी मोठी भव्य दिव्य व्यासपीठ ही सगळे तुम्हाला देऊ शकत नाही. म्हणून तुम्ही जरी संगमनेर तुमचा जन्म जरी आला असेल इथे किंवा तुमचं हे सासर असेल तरी तुमचं नशीब समजा की तुमचा जन्म संगमनेरमध्ये झाला, तुम्हाला एवढी मोठी व्यासपीठ मिळाली. सर्वात मोठा प्रश्न महिला बचत गटकडे काय असतो? आम्ही तर सुगरणी आहोत. दुर्गाताई म्हणाले कोणी तेलवडी चांगलं बनवतं, कोणी पुरणपोळी चांगली बनवत असेल, कोणी भाकरी चांगली बनवत असेल, पण पुढे काय, व्यासपीठ कोण देणार, मार्केटिंग कोण करणार, हा प्रश्न सगळ्यांच्या मनात असतो. पण आज जयाताईंच्या माध्यमातून भारतात सोडा, बाहेरगावी दुबई, ऑस्ट्रेलियामध्ये पण तुम्ही बनवलेला माल विकला जाणार आहे, हे तुमचं नशीब आहे. आम्ही कायदा बनवला आहे, पण कायदे फक्त कागदोपत्री राहतील जर आपल्याला पोलीस स्टेशन पर्यंत जाण्याची धाडसच नाही आहे आपल्यात. कोणी जात नाही. आम्ही महिला संसद MP असून आम्हाला पोलीस स्टेशनला तक्रार करायची धाडस राहत नाही का? कारण का हा काय म्हणेल, तो काय म्हणेल, ती काय म्हणेल, जाऊ काय म्हणेल, नणंद काय म्हणेल, त्याच्यामुळे आपल्यात धाडस नसतो. पण मला एक सांगा, हा, ही, तो, ती जेव्हा आपल्याला खरंच गरज असते तेव्हा येतात का हो मदतीला? नाही. तेव्हा आपण एकटेच लढत असतो. म्हणून धाडस ठेवा. मी कुठेतरी वाचलं की उडत्या पाखरांना परतीची तमा नसावी, नजरेत सदा नवी दिशा असावी. घरट्याचं काय बांधता येईल कोण जाणे, पण क्षितिजाच्या पलीकडे झेप घेण्याची जिद्द असावी. आणि ती जिद्द आहे सगळ्यांमध्ये, पण त्या जिद्दीचा वापर सुसंस्कृत महाराष्ट्र बनवण्यासाठी तुम्ही वापरला पाहिजे. आज परिवर्तन जर घडवायचंय ते तुमच्या माध्यमातून घडणं गरजेचं आहे, नाहीतर स्त्री जन्म व्यर्थ आहे. कधी कधी मला वाटतं, तुम्हाला माहिती आहे स्त्री भ्रूण हत्याचं प्रमाण वाढत असतं. कोणीतरी कुठेतरी जाऊन सोनोग्राफी करतं, मुलगी आहे तर ते चुकीचं आहे. आणि मला कधी कधी वाटतं की स्त्री भ्रूण हत्या का होते, कारण का महिलांचं भवितव्य तर फक्त बलात्कार, अत्याचार आणि अन्यायाचं असेल म्हणून का स्त्री जन्माचा स्वागत करत नाही का, असं मला कधीतरी वाटतं. पण स्त्री जन्माचा जागर झाला पाहिजे. आपल्याकडे वस्तू म्हणून बघितलं जात आहे. जेव्हापासून हे दुष्ट सरकार भारतात आलंय तेव्हापासून महिलांवर अत्याचार वाढत चालले. आणि जेव्हा वरच्यांचीच मानसिकता अशी असते तेव्हा खाली पण लोकांना वाटतं की आम्ही महिलांना काही पण बोलू शकतो, काही पण करू शकतो, आपल्याला पोलीस हात लावणार नाहीत, असं प्रत्येक या हैवानाला वाटतं, शैतानाला वाटतं. आणि हे जर थांबवायचं असेल तर परिवर्तन वरपासून खालपर्यंत झालं पाहिजे. आज लाडकी बहीण म्हणतायत, पण उद्या ती लाडकी बहीण सावत्र होईल ह्याची काही गॅरंटी नाही आहे. आधी खालून पैसे देत होते, आता वरून पैसे देत आहेत. आणि इलेक्शन घेत नाही आहेत कारण का त्यांना अजून महिलांपर्यंत. पण तुम्ही हुशार आहात. एक विनोदाचा भाग म्हणून मी कुठेतरी ऐकलं की नवरा पण तुम्हाला पगार देतो, तर नवरा पूर्ण पगार तुम्हाला देतो 20,000, 12,000, 10,000, पण त्याचं कधी ऐकत नाही, तर ह्यांचं कुठे ऐकणार आहात तुम्ही? <laughs> बघा ना, थोरात साहेब मुंबईत आहेत, पण जयानी ह्या ठिकाणी सगळं ह्या ठिकाणी सांभाळलंय, तुम्हाला सांभाळण्याचं काम ती करत आहे. त्यांची बहीण म्हणून दुर्गाताईंना त्यांनी एवढं वाव दिला आणि ह्या क्षेत्रात काम करण्याची संधी दुर्गाताईंना पण थोरात साहेबांमुळे मिळाली. म्हणून तुम्ही खरं धन्य आहात. पण ह्या संधीचं सोनं कसं करायचं हे तुमच्यावर आहे. जयाताई, मला तुम्हाला फक्त एवढं सांगायचं की आज लिज्जत पापडचे असतील, सगळे मोठे मोठे लोक आज व्यासपीठावर आहेत, पण ते सगळे तुमच्यावर अवलंबून राहतील महिला, कारण का तुम्ही त्या प्रोडक्टची विक्री.
साकूरचा प्रसिद्ध अमृततुल्य चहा म्हणजे पवार चहा, तसेच महालक्ष्मी रेस्टॉरंट. शाकाहारी जेवणाची उत्तम सोय. पत्ता साकूर चौफुली, साकूर. प्रोप्रायटर विकास किसन पवार.